सरहद्द संस्थेचं आणि नहार यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. हे एक मोठं धाडसच आहे. दिल्लीमध्ये साहित्य संमेलन भरवणं आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याचं चिंतन करणं हे कौतुकास्पद आहे आणि नहार यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी केलेलं हे धाडस यशस्वी हो अशा प्रकारची प्रार्थना करतो.
अ,
नाही, अजून त्याचं इन्व्हेस्टिगेशन होत आहे, बघूया काय होतंय ते. एकदम त्याच्यावर अटॅक करणं मला काय जमणार नाही.
नाही, पण एकूण बीडची परिस्थिती आहे, जे काय चाललंय ते राज्यात.
आता ते ठीक आहे, ते बोलता येईल का, आणखी त्याचा अभ्यास करता येईल, पण जनतेकडून जो आवाज येतो त्याचं परीक्षण केलं पाहिजे, निरीक्षण केलं पाहिजे.
सर, गेल्या गेल्या काही तुम्ही देखील
तर काँग्रेसची अवस्था खूपच दयनीय आहे.
सर,
मुख्यमंत्री होतात, तुम्ही
मग
सर सर
देखील
सगळ्यांना झालं
प्रदेश अध्यक्ष बदलाच्या
सर
विरोधकांची सर
झालं
सर
प्रदेशाध्यक्ष
झालं
राहुल गांधींच्या
बदलाची चर्चा.
प्रदेश अध्यक्ष बदलाच्या ज्या चर्चा आहेत.
इकडचा एक आवाज येतो आणि
नाही
नाही नाही विचारू दे, विचारू
इकडचा एक आवाज येतो.
दा- सर, प्रदेशाध्यक्ष बदलाची
ते आता हायकमांडच्या मनामध्ये काय आहे हे काही सांगता येणार नाहीये. तर बदलायचं असतील तर बदलतील ते. आता
सर.
अ, प्र- प्रणिती
पण राजीनामा दिलाय का सर?
सर
राजीनामा प्रदेश अध्यक्षांनी दिलाय अशी चर्चा आहे. खरंच दिलाय का? कशा पद्धती?
मला नाही माहिती सध्या, मी जास्त टचमध्ये नाही आहे.
अ, सर, आज याच्याशी तुम्ही सुद्धा
हा, ते बरोबर आहे. मी मी सुद्धा आत्ता सुद्धा तेच सांगितलंय की समाज हा आता कुठेतरी धर्मावर, जातीवर अशा प्रकारे विचार करण्याचा प्रयत्न करतो आणि त्या ह्याच्यावर सगळं मतदान होतंय. हे या देशाच्या दृष्टीनं आणि सामाजिक समतेच्या दृष्टीनं चुकीचं आहे असं मी स्पष्टपणाने म्हणलेलं आहे.
सर राहुल गांधींच्या एका वक्तव्यावरून.
ते लढावं लागणार आहे आपल्याला.
शरद पवार संघ.